नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. पॉईंट 9, आपस्तंभ धर्मसूत्र. त्रैवर्णिकातील एखाद्या माणसाने शूद्र जातीच्या स्त्रीशी व्यभिचार केला तर त्याला हद्दपार करावे. एखाद्या शूद्राने त्रैवर्णिक जातीतील स्त्रीशी व्यभिचार केला तर त्याला देहांताची शिक्षा केली पाहिजे. प्रश्न 2, पाताळ 12, खंड 27, सूत्रे 8-9. गौतम स्मृती. एखाद्या आर्य स्त्रीशी जर जबरी संभोग केला तर त्याचे लिंग तोडून टाकावे आणि त्याची मालमत्ता जप्त करावी. ज्या आर्य स्त्रीबरोबर शूद्राने जबरी संभोग केला असेल तिला जर कोणी पालक असेल तर शूद्राला प्रथम उपरिनिर्दिष्ट शिक्षा द्यावी व त्यानंतर त्याला ठार मारावे. अध्याय 12, सूत्रे 2-3. मनुस्मृती. एखाद्या शूद्राने सर्वात वरिष्ठ जी जात आहे त्याच जातीतील मुलीच्या म्हणजेच ब्राह्मण मुलीच्या प्रेमाची याचना केली तर त्यास देहांताची शिक्षा द्यावी. अध्याय 8, श्लोक 366. त्रैवर्णिक जातीत जन्मलेल्या स्त्रीबरोबर एखाद्या शूद्राने संभोग केला तर त्या स्त्रीला पालक असो वा नसो त्या शूद्राचे लिंग कापून टाकावे. त्या स्त्रीला पालक नसेल तर त्या शूद्राची सर्व मालमत्ता जप्त करावी व त्याला देहांताची शिक्षा करावी. अध्याय 8, श्लोक 374. त्रैवर्णिक जातीत जन्मलेल्या पुरुषांनी पहिल्यांदा त्यांच्या जातीत जन्मलेल्या स्त्रीला लग्नासाठी योग्य म्हणून निवडावी. परंतु त्रैवर्णिक जातीतील जे पुरुष कामांधपणामुळे लग्नाची इच्छा करतात त्यांना खालील जातीतील स्त्रिया लग्नाला योग्य होत. शूद्र स्त्री हीच शूद्र माणसांची बायको होण्यास योग्य आहे. वैश्याला आपल्या जातीतील व शूद्र जातीतील स्त्री बायको म्हणून निवडता येते. क्षत्रियाला आपल्या जातीतील स्त्री व वैश्य, शूद्र या जातीतील स्त्रिया यांना बायको म्हणून निवड करता येते. ब्राह्मणाला आपल्या जातीतील स्त्री, क्षत्रिय, वैश्य व शूद्र या जातीतील स्त्रिया यांना बायको म्हणून निवड करता येते. ब्राह्मण व क्षत्रिय हे आपत्काळात असले तरी ते शूद्र स्त्रीला बायको करीत नाही. शूद्र स्त्रीच्या स्वरूपांना मोहून जाऊन त्रैवर्णिक जातीतील जे पुरुष तिला बायको करतात ते आपले कुळ व भावी पिढी यांना शूद्राच्या अवस्थेला लवकर नेऊन पोहोचवतात. अध्याय 3, श्लोक 12 ते 15. जो ब्राह्मण शूद्र स्त्रीबरोबर संभोग करतो तो नीच अवस्थेला जातो. त्या स्त्रीला त्याच्यापासून मुलगा झाला तर त्याचे ब्राह्मणत्व खरोखर नष्ट होते.
देव, पितृ आणि अतिथी यांना हव्यकव्य देऊन त्यांचा सत्कार करणे हे जर शूद्र स्त्रीच्या सर्वस्वी स्वाधीन असेल तर त्या हव्यकव्याला देव, पितृ स्वीकार करीत नाही व शूद्र स्त्री ज्या त्रैवर्णिकाजवळ आहे त्यालाही स्वर्गप्राप्ती होत नाही. शूद्र स्त्रीच्या ओठांवरील धर्मबिंदू जो ज्याला आहे, तिच्या श्वासोच्छ्वासाने जो पूर्ण घेरला आहे आणि ज्याला त्या शूद्र स्त्रीपासून मुलगा झाला आहे अशा माणसासाठी कोणतेही प्रायश्चित्त सांगितले नाही. अध्याय 3 श्लोक 17 ते 19.
काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.